ना खाली नागा कसा दिस
फार कठीण आहे रस्ता, फार एकदम चिकट आहे इकडं.
ये नागा चढत आहे इकडची तरी
हे आपले सबस्क्रायबर आहेत, याच्यासाठी आपण भेट आणलेली आहे. बिचारे तिकडं
ये दिसते ना दिसते ना दिसते.
या का होतं ना खाली ना.
नमस्कार मित्राहो, तर आज आपले जाज हो मुसले डोंगरावर ट्रॅक करा. तर मित्रांनो तुम्हाला दिसत हा समोर एक ती जागा आहे जिथं झेंडा लावलं ना, त्याच्याच साईडला दिसत आहे ना एक गोल गोल घुमट सारखा दिसेना, आपल्याला जायचं आहे तेच जागेवर. तर चला निघू फटाफट. मित्रांनो आपल्याला Mahalaxmi Gadh चरोटीपासून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे ना. आपल्याला डोंगरावर एक महालक्ष्मी मातेचा मंदिर पण नागा भेटेल. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत नांगजास, आवडेल तर लाईक करजास, शेअर करजास ना चॅनलला सबस्क्राईब करजास. मित्रांनो आता येऊन पोहोचलो आपले रानशेत या गावात, चरोटीपासून आहे फक्त पाच किलोमीटर अंतरावर. आता आपले येच रस्त्याला पुढं जाऊ का आपल्याला पुढं लागतील पायऱ्या डोंगरावर चढाया. रस्ता तसा खराब आहे. मित्रांनो आपले पायऱ्या चढून आलो वर, तर आपल्याला पण लागली थोडी भूक, तर चला थोडा नाश्ता करू, निंबू पाणी पिऊ ना निघू पुढं. आपले पुढं आलंच तर तुम्हाला अशी आता पाटी नाका भेटेल, त्याच्यावर लिहिलं आहे जो आपला महालक्ष्मीचा गडाचा टोक आहे ना, जिकडं झेंडा लावजे तिकडे जाया बंदी आहे, नाही तर त्यांच्यावर कारवाई करजल. मित्रांनो आपला आजचा टार्गेट आहे जिकडं आपल्याला चढायचं आहे ते आहे आपले जो झेंडा लावजे ना ते टोकाचे ते साईडला आपल्याला जो गोल गोल घुमट दिसे ना आपल्याला तिकडं जायचं आहे. मित्र हा आपल्याला जायचं आहे मुसल्या डोंगरावर, याचे तिकडची जो दिस घुमट सारखा वरत आपल्याला जायचं आहे त्यावर. ही नागाथ माकडा आता आलो आपले वरत तो रस्ता तिकडची येई नाही. इकडं पुढं आपला महालक्ष्मी माताचा मंदिर आहे इकडं. इकडं हा माकडा येता आता बेस आपल्याला धरत धरत जावं लागेल. हा रस्ता आहे खराब, एक तर चपला भरून येते लावून रस्ता तुला दाखवतो कसा काय. आणि तो राहिला रस्ता इकडं, इकडचे आपल्या इथं चढू वरची चालू. बापरे चपला भरून इथे लावू ना. चला आता जाऊ पुढं. आपले थांबेल होतो जरा पाणी आला इकडं. बापरे ये नांगा चढत आहे इकडची. आलो हो तोडे एक रस्ता आहे खतरनाक, तरी पण चढलो हम आपले. चला हलो हलो धरत धरत चढा लागेल आपल्याला. यो नांगा आला एक जण चढत आहे ना खाली नांगा कसा दिसत.
फार कठीण आहे रस्ता, फार एकदम चिकट आहे इकडं.
मित्र हो ये जागेवर यांना समजला का रस्ता जरा आपले चुकलो हो, चुकीचे रस्त्याला आलो हो. आपला रस्ता राहिला खालची साईडची, आपले चढलो वर. तर चला मित्र आता परत रिटर्न आपल्याला उतरा लागेल.
मित्राहो खाली उतरत होतो तोंडात भेटली आपल्याला पोरा, त्याहे आणले होती कोसबा, आम्ही पण मागली थोडी. तर मित्राहो आपल्याला टाइम पण झाला आहे जरा जास्तीच आता, की आता आपले चढेलूच लेट होतो डोंगरावर. तर चला आता आपले उतरू रिटर्न ना, जो आता आपला टार्गेट आहे तो नेक्स्ट टाइम नक्कीच पूर्ण करू.
चला आता देऊ इकडशी ना मंगा परत ट्राय करू. कोणी कडशी जात माहित नाही, रस्ताच नाही माहित तर काय. बापरे का झाडाला देव धरत धरत देवत आहो. चला आता देऊ ना, चपला पण ठेवला खालीच, चपला घ्यायला लागतील आपल्याला. यार आपला मुसल्यावर जायचा प्लॅन झाला कॅन्सल, टाइम झाला आता. आता येऊ एखादीच मंगा.
दे ना त्याला दिसेल का रे? होती होती ती बिचारी ती तिकडे.
ये देस ना, देस ना, देस ये ना, ये ना कसा. अरे अरे अरे
यो हड्या यो आता या यो आपला भाई दादा.
<laughs> हा ना रे भाई,
हे आपले सबस्क्रायबर आहेत, याच्यासाठी आपण भेट आणलेली आहे. दादू आ करा, आ करा, आ.
चला चला ए चला.
अरे बापरे.